अजितदादांनी पहिला घाव घातला, समरजित राजे अपक्ष लढणार की तुतारी फुंकणार? राजकीय विद्यापीठ ओळख असलेल्या कागल विधानसभा मतदारसंघ आगामी विधानसभा निवडणुकीवरून पुन्हा एकदा चांगला चर्चेत आला. राष्ट्रवादीचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि भाजपचे नेते समरजित सिंह घाटगे हे दोघेही महायुतीतील नेते असून विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकले. महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवायची झाल्यास कोणाला उमेदवारी द्यायचा यावरून मोठा पेच महायुतीतील नेत्यांसमोर आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मर्जीतील पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि विद्यमान म्हणून या विधानसभा मतदारसंघाचा ताबा राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना गुरु मानून घाटगेंनी निवडणूक लढवण्याचा विडा यापूर्वीच उचललाय. दोन दिवसांपूर्वी झालेल्या अजित पवार यांच्या दौऱ्यात महायुतीकडून हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीची घोषणा केल्यानंतर घाटगे यांचे मनसुबे उधळले. मात्र घाटगे हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. इतकंच नव्हे तर तुतारी फुंकण्याची तयारी घाटगे यांनी केलं असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं पुन्हा एकदा या विद्यापीठात कोण पास होणार हे आगामी काळात ठरणार आहे. अजित पवार यांचा नुकताच कागल विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केली. कागलमध्ये अनेक चढउतार आले, मात्र कागलकरांनी हसन मुश्रीफ यांच्या मागची ताकद कमी केली नाही. या निवडणुकीमध्ये देखील आपण सर्वांनी महायुतीचे उमेदवार म्हणून हसन मुश्रीफ यांना इतक्या उच्चांक मतांनी निवडून द्या की समोरच्याला धडकी भरली पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका उपमुख्यमंत्री पवार यांनी मांडली आहे.